सकाळी सकाळीच उलट्या, उठून बसण्यासाठी त्रास, बच्चू कडू यांची प्रकृती प्रचंड खालावली, कार्यकर्त्यांची चिंता वाढली. प्रहार संघटनेचे नेते आणि माजी मंत्री बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. गेल्या पाच दिवसांपासून बच्चू कडू यांचंही आंदोलन सुरू आहे. या पाच दिवसात बच्चू कडू यांनी अन्नाचा कण घेतला नाहीये, त्यामुळे त्यांची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे. आज सकाळीच त्यांना उलट्या झाल्या, त्यांना उठून बसण्यासाठी त्रास होत आहे. त्यामुळे बच्चू कडू यांच्या राज्यभरातील कार्यकर्त्यांची चिंता वाढलेली आहे. बच्चू कडू यांचे कार्यकर्ते उपोषणस्थळी येत आहेत. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे. पाच दिवसात बच्चू कडू यांनी अन्नाचा एकही कण घेतला नसल्याने त्यांची प्रकृती आता खालावलेली आहे. बच्चू कडू यांना उठून बसण्यासाठी त्रास होतो आहे. सकाळी सकाळी त्यांना उलट्या झाल्याने तब्येत आणखीनच खालावलेली आहे. पाच दिवसांपासून पोटात अन्नाचा कण नसल्याने त्यांचे वजन चार किलोने घटलं आहे. दरम्यान बच्चू कडू यांच्या मागण्यांबाबत आणि त्यांची मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या दुपारी ऑनलाईन बैठक होणार आहे. त्यामुळे राज्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपस्थित आहेत. या ऑनलाईन बैठकीत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची तारीख केव्हा देणार, तारीख जाहीर झाल्यावरच आम्ही आंदोलन मागे घेऊ असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. त्यामुळे या मुद्द्यावरच आजच्या बैठकीत मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजच्या या बैठकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिले आहे.
काल फोनवर बोलले, जिल्हाधिकारी स्वतः इथं होते. ते विविध मुद्द्याचे मंत्री व्ही सीद्वारे इथं बैठक घेईल. आज बैठक घेण्याची शक्यता आहे आणि सी एमची बैठकसुद्धा व्ही सीद्वारे होईल.
काय सरकार भाऊ आंदोलनाची दखल घेत नाही असं तुम्हाला वाटतं का?
त्यांनी बैठक घेणं आज कबूल केलं आहे व्ही सीद्वारे. हो काय होत
मग बैठकीमध्ये आज ऑनलाईन बैठक घेणार आहे, आजच्या बैठकीचे तोड त्यांनी जर म्हटलं कर्जमाफीचं आश्वासन दिलं तर तुम्ही अन्नत्याग आंदोलन सोडणार का?
पण निव्वळ आश्वासन देऊन नाही चालेल, त्यांना तारीख वगैरे सगळं सांगावं लागेल. तारीख सांगितल्याशिवाय, दिव्यांगांचा मानधन वाढल्याशिवाय आम्ही मागं घेणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Amravati.